Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे, तर आपल्याला उन्हाच्यानं जास्त आपण पाणी पितो, जेवण काही करत नाही. तोंडाला चव येण्यासाठी आपण आज लसणाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी लसण सोलून घेतलेले आहे, जिरे थोडेसे घेतलेले आहेत, मीठ चवीनुसार, लाल तिखट घेतलेला आहे. समजा तुम्हाला हे जर मिक्सरमध्ये वाटायचं असेल तर मिक्सरमध्ये वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये, दगडाच्या खलबत्त्यात वाटलं तर दगडाच्या पण वाटा किंवा अशा जर्मरी खलबत्त्यामध्ये. हे पहा, तुम्हाला जर दगडाच्या खलबत्त्यात वाटायचं असेल तर दगडाच्या खलबत्त्यामध्ये वाटा. हे पहा, मी अशा जर्मरी ॲल्युमिनियमच्या खलबत्त्यामध्ये वाटत आहे. पहिल्यांदा आपण हे जिरे वाटून घेऊ. जिरे पहिल्यांदा वाटले म्हणजे आपल्याला जिऱ्याचा हे पहा मस्त असा वास येतो चटणीमध्ये. जिरे मस्तपैकी हे पहा वाटले गेलेले आहेत. किती छान असेच आबडधोबड चांगले जिरे वाटून घ्यायचे. वास खूप छान येत आहे जिऱ्याचा. आता आपण याच्यामध्ये लसण वाटून घेऊ जिरे झाल्यानंतर. हे पहा, मस्तपैकी लसण वाटून घेऊत आपण. तुम्ही लसण मिक्सरमध्ये सुद्धा वाटून मिक्सरमध्ये पण हे चटणी केली तरी चालते, पण मिक्सरमध्ये खूपच एकदम बारीक होते, त्यासाठी मी असं खलबत्त्यामध्ये करत आहे. तुम्ही दगडाच्या खलबत्त्यात करा किंवा अशा ह्या ॲल्युमिनियम जर्मनच्या खलबत्त्यात करा, कारण खलबत्त्यातली चटणी खूप छान लागते खायला.
हे पहा, बऱ्यापैकी आपला लसूण मस्तपैकी वाटलेला आहे. आणखीन आपण 1-2 सेकंद वाटून घेऊ. हे पहा, किती मस्त हे आपला लसण वाटल्या गेलेला आहे. हे पहा, किती मस्त आपला हे लसण वाटल्या गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊ. हे पहा, हे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर आता एकदा जराशी आपण हे मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने. मिक्स केल्यानंतर आणखीन वाटून घेऊत आपण. त्याच्यामध्ये जिरे, लसण मिक्स झाल्या पाहिजे, मीठ हे सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे, म्हणून आपण मस्तपैकी आणखीन 2-3 सेकंद वाटून घेऊत. 2-3 सेकंद आणखीन वाटून घेऊ. अशी चटणी लसणाची तुम्ही पण करा अशा पद्धतीत. उन्हाळ्यामध्ये पाण्यामुळं जास्त आपण पाणीच पितो थंड, त्याच्यामुळं जेवण काही जात नाही आणि पोळी भाजी पण काही तेवढी खावाशी वाटत नाही. त्याच्यासाठी तुम्ही अशी चटणी जर केली तर सहजच 1-2 पोळ्या जेवण जाईल. हे पहा, किती मस्त आपली चटणी वाटून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊ.
हे पहा, मस्तपैकी तेल टाकलेलं आहे. आता आणखीन आपण 2-4 सेकंद वाटून घेऊ. मस्तपैकी आपली ही लसणाची चटणी तयार होते. आणि आपण पहिल्यांदाच जिरे वाटून घेतलेले आहेत, म्हणून जिऱ्याचा याच्यामध्ये एवढा मस्त खमंग वास येतो, खाताना खूप चव लागते या चटणीला. तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हे पहा, आपली ही चटणी तयार झालेली आहे, काढून घेऊत आपण. हे पहा, आपली लसणाची चटणी किती सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीत लसणाची चटणी करा. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील Rani Dahiphale recipe या चॅनलमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.